शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील अवकाळी पावसासंदर्भात. उद्या चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस बुधवार उद्याच्या दरम्यान राज्यातील काही भागांना भयंकर पावसाचा वादळी वाऱ्यासह इशारा देण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील वीस जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह आणि ढगांच्या गडगडाटासह मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, जाणून घेऊ राज्यातील नेमक्या कोणत्या भागांना पावसाचे अलर्ट देण्यात आलेले आहेत याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, उद्या म्हणजे चोवीस एप्रिल रोजी राज्यात सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला विदर्भातील अकोला, अमरावती, अकोट, धारणी, अचलपूर तसेच बुलढाण्याच्या काही भागात आणि नागपूरच्या काही परिसरामध्ये, त्यासोबतच पुसदच्या भागात देखील मोठा पाऊस उद्या झालेला आपल्याला पाहायला मिळेल. त्यासोबतच वर्धा, यवतमाळ जिल्ह्याला देखील पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिला आहे. तसेच मित्रांनो, महाराष्ट्रातील इतर ठिकाणी पाहिले असता मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागाला देखील ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा उद्या दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत हवामान खात्याने दिला आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगर या सर्वत्र परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा दिला आहे. त्यासोबतच लातूर, धाराशिवमध्ये देखील उद्या पावसाचे वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसराला ढगाळ वातावरण आणि तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा इशारा देण्यात आलेला आहे. या परिसरात कुठेही मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. कोकणात मात्र पालघर, मुंबई, ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये हलके ढगाळ वातावरण उद्या सकाळी, दुपारी आणि रात्री पाहायला मिळेल. कुठेही मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.